भाऊजी जेवून घ्या.
तरी बघा का आले जबरदस्त. तांबडा रसा बघितला, पांढरा रसा बघितला, हा काळा रसा. चुलीवरचा बोलल्यावर का अजून टेस्ट येतो. कुठं आलो बघा आपण, शेतात. नाना कुक आहेत आज. काय केलंय बघा, टॉर्च मारतो थांब. बोकडाचं मटण मस्त आहे की. किती किलो आहे?
चार किलो.
चार किलोचं बोकडाचं मटण. रेसिपी काय आपल्याला दाखवायला भेटली नाही. ह्याही कधीचे काही काही केली पटकन, मी येईपर्यंत थांबलेच नाही. मीठ टाकता जातं फक्त, ती रेसिपी दिसते हा, फक्त मीठ टाकतात ती रेसिपी. पण मी आलो म्हणजे सांगतो थांबा तुम्हाला. पहिला आजूबाजूचा नजारा बघा, मस्त आहे की. माडावर हॅलोजन लावलाय. रात्रीचे वाजले दहा. इकडे उडवं लावलंय भाताचं, मळणी झालेली आत्ताच त्यांची. हे बघा तिकडं भाजी पण लावली, दाखवतो तुम्हाला. शेकटाचं झाड, माडाचं झाड. इकडे बघा मांजर वासावर आले.
हा.
काय बोलता, मटणाच्या वासावर. तिला माहित आहे हाडं तरी खायला भेटतील हा. आणि हे बघा, तुमचं नाव सांगा आम्हाला.
सिद्धराज.
सिद्धराज तरंगे दादा, सागरदादाचे भाऊ. खेकड्यानं आलेलं ना आपला सागरदादा, त्याचे भाऊ. पण तुम्ही दोघं जणच कसे हो?
मग दोघ जण.
कॉन्ट्रॅक्ट दोघांचाच आहे,
हो.
बाकीच्यांचं खाण्याचं आहे फक्त कॉन्ट्रॅक्ट.
फक्त खाण्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे काय? नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडील स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कुक आहेत नाना आणि अजून बरीच मंडळी यायची आहे. हो, किती जण येतील?
आहे दहा बारा.
दहा बारा जण आहेत. कोण आहेत? बँजो पार्टी आहे, शिवनेरी म्युझिकल ग्रुप सातीरजे. या बँजो पार्टीवाल्यांची आज पार्टी आहे. मी जेवलो अक्षयाच्या घरी, म्हणजे आपल्या सासरवाडी जेवलो आणि निघालो. दहा वाजले आणि ह्यांची कोण दोघं जणच दिसत आहेत. दहा बारा जण नुसते खायला येणार आहेत वाटते नंतर. परेश दादाचं शेत आहे सातीरच्या गावातच, तिकडे आलोय, म्हणजे घराच्या बाजूलाच त्यांचं शेत आहे. हे बघा इथे घर आहे परेश दादाचं आणि ही अशी शेती. लोकेशन एक नंबर आहे. आणि त्या साईडला तिकडे डोंगर आहे, कनकेश्वर दिसतं तिथून. कनकेश्वरचा डोंगर आहे तिथे, कातळपाडा पुढे. ही शेवंतीची फुलं, बरोबर ना?
मस्त. हे उडवा आपलं भाताचं. आणि जेव्हा पाऊस पडतो ना, अवकाळी पाऊस, तेव्हा लगेच ताटपत्री टाकतात, बरोबर ना? चला इकडं काय लावले, हे अननस लावले. काय अननस हा, अजून बराच टाइम लागेल ह्याला. आणि हे बंद भारे बांधायला बंद आपण वापरतो, ते हे बंद बंद बोलतो आम्ही. जे हम्म तुम्ही बरं का नाही बोलता? ओके, आमच्याकडे बंद बोलतात. आणि फणसाचं झाड आहे इथं, फणसाचं खूप मोठं नाही पण आहे. आणि सुपारी पण आहे. वा, सुपारी मस्त झाली आहे बघा. मला सुपाऱ्या ना बऱ्याच आवडतात, म्हणून आपल्या घराच्या समोर तुम्हाला सुपाऱ्या दिसतील. हे बघा मखमाली, पंढरी मखमाल. बघा शेतकरी आपल्या जागेवर किती उपयोग करून घेते बघा. आणि हे बेड आहे त्यांचं, बेड बैलांचं ना, बैल आहे त्यांचे. हो बैल आहेत काय बैल? हे बघा वालाच्या शेंगा आल्या. आता वालाच्या शेंगाचीच पोपटी करू इथे. बघा मांजर टपलेलीच आहे बघा तिकडे, तिला पण भूक लागली. द्या नंतर तिला, आम्हाला पण असा द्या. तांबडा रसा नाही, काळा रसा आहे. <laughs> काळा रसा कधी प्यायलात काय? हे बघा, बघू द्या. हम्म खोबऱ्याचं वाटण आहे. वा वा वा, काळा मटण
हॅलो बोल
चुलीवरचा वल्ल्यावर का अजून टेस्ट येतो.
बोल.
हो जेवताना पण कांदा पाहिजे मस्त पैकी. कोथिंबीर कुठली गावची आपली? नाही ना, अजून शेतात झाली नसेल. मस्त की आपला काळा रसा, तांबडा रसा बघितला, पांढरा रसा बघितला ना, काळा रसा. असंच बोललो मजेमध्ये. बस बस एवढं नको मला, थोडा काढ. हम्म हा चला आता हा मी पिणार. चुलीच्या बाजूलाच बसलो. शेक शेक म्हणजे शेकोटी पण झाली चूल म्हणजे. आता मी बघतोय पिऊन. हम्म हम्म एक नंबर. नाना कुठे गेले? काहीतरी आणायला गेले असतील. एक नंबर झाला रसा. आणि शेतात आहे ना मग अजून चव लागतं. आणि चुलीवरच आहे, मंगाल्यावरच आहे. विटाने लावतात ना त्याला मंगाला, म्हणजे लग्न कार्यात पण असं मंगाल्यावर करतात जेवण आपली इथं. हे बघा भाताची तयारी केली. आता भात ह्याच्यात लावायचा आपल्याला. नानाही काय केलं माहित आहे, टोप चांगला आहे ना, ह्याला बुडाला ला काळं व्हायला नको म्हणून पूर्ण राखाडी घेतली चुलीतली आणि पाणी टाकलं राखाडीमध्ये आणि ते चोळली.
गावची पद्धत आपली. आता भात टाकू. आणि आपला alibaugच्या मसाल्याचीच आहे, आपला लोकल alibaugचा मसाला आहे. प्रत्येकाच्या घरी कुठला जातो इथे मसाला. आणि ही स्पेशालिटी alibaugची. alibaugचा मसाला तुम्हाला माहीत आहे, आपण विकतो. alibaugचा मसाला म्हणून आपला ब्रँड आहे, तो आपण चुलीवर बनवतो, चुलीवर भाजतो मातीच्या भांड्यात आणि बनवतो. आणि मिरच्यांचे देठ वगैरे मोडतो, तीन वेळा सुकवतो मिरच्या आणि मस्त की बारीक एकदम फाईन काढतो तो. तर घरगुती असा आपला आहे मसाला, जो सगळ्या रेसिपींना आपण वापरतो. व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, आपला alibaugचा मसाला एकच. <laughs> तर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर इकडे तुम्हाला नंबर दिसतोय, लगेच व्हॉट्सअप करा. ते तर सांगायलाच नको, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपला व्यवसाय आहे तो. आणि सगळ्यांचा प्रतिसाद उत्तम आहे अगदी. अक्षय पण आला आपला.
बऱ्याकडे
अक्षय
बोला.
पोराला आणलाच आपला.
पोरगा झोपलाय. हम्म.
आपल्याला रेसिपी दाखवायला नाही भेटली, पण हे वातावरण आहे ना, ते बघून तुम्ही खुश व्हाल. म्हणजे इथलं शेतातलं म्हणजे एक वेगळा एक्सपिरियन्स, काहीतरी वेगळा व्हिडिओ. जसं आपण खेकडे पकडायला गेलेलो रात्री वहाळात, म्हणजे विऱ्यामध्ये नाना आणि बंधूंना घेऊन, तो पण व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडला. रात्रीचं मासेमारी करायला गेलो आपल्या समुद्रावर रेवसला, <laughs> तो पण आवडलेला सगळ्यांना. तसं आता रात्रीचं टाईम भेटेल तसं आपण आपण म्हणजे आपण जॉबला जातो ना, म्हणजे मी जॉब करतो ना, तर ॲडजस्ट करून आपले व्हिडिओ करायचे आणि तुम्हाला आनंद भेटतोय ह्यातच आमचं सुख आहे, बस. अजून काय पाहिजे. आणि तुम्ही आवडीने बघता <laughs> त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे. हा पण व्हिडिओ पूर्ण बघा. तर्री बघा का आले, जबरदस्त काळा मटण, alibaugच्या मसाल्याचा काळा मटण बघून चव सुटणार आहे. मी प्रत्येक रेसिपीला हे बोलतो, बघून चव सुटणार आहे का, तर रेसिपीज आपल्या अशा असतात.
मला बोलू नको का?
तुम्हाला नाही हे आलेत ते पपई पण <clears throat> Suman हॉटेलवाले मालक, साई सुमन काय, झिराट साई सुमन हॉटेल, एस बी आयच्या अलीकडे.
साई सुमन.
जा कधी विजिट करा तुम्ही गेलेत तर. आपलं नाव सांगा, हा पन्नास टक्के डिस्काउंट देईल.
शंभर टक्के.
<laughs> नको डिस्काउंट नको देऊ, नुकसान नको करू.
बंधू ना आला. ही बघा एक रेसिपी राहिली झाली आपली, ती आता दाखवा तिकडं.
चला उतरला टोप, चला आलो आलो आलो.
हो भाऊजी, पोरं रिखाटी बोडायची.
हा धुतला धुतला आधी आणि नंतर तो त्याला विचारा मग हे काय पाणी
धुवत नाही तुम्ही? हा नाही धुतला.
ते काय पण
हे मटण खात नाही ना ह्यांना.
येस.
साई सुमन हॉटेल आपल्या पप्पांच्या हॉटेलचं काय लय भारी लय भारी.
हे बघा
हा भारी.
ओके.
कुत्रा भुकायला लागलाय.
भाऊजी खाऊन घेते.
वा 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 वा. आईरा, हे काय विंग्स?
विंग्स.
साई सुमनवाला गेला कुठं?
तो का तिकडं?
तो बघा जुळलाय बघा, जुळलाय बघा, हे बघा जुळलाय.
हो हो नाही, मी आत्ताच आलो.
सिद्धिदादा पण जुळलेत. विंग्स आहे इथं, मटन शिजले आणि चिकन खातायत.
गावात हो.
आणि कोण आले बघा, दिसत नाही दिसत नाही दिसत नाही.
थांबा जरा, हॅलोजन घेऊ डोक्यावर.
<laughs>
का रे कानोळ्या, तू मटण खाणार आहेस ना?
चायनीज बोले आहे माणूस आहे ते बघा.
हा
भाऊजी तुम्ही घ्या
हो घ्या तुम्ही, तुम्ही
हो घेतो, थोडं थोडंसं घेतो.
थोडस नका.
घ्या,
तुम्ही तुम्ही तिकडे नका राहू, इकडे राहू, दिसत नाही हो.
तुम्ही घ्या हो,
हा हा आता दिसतात.
घ्या तुम्ही घ्या,
<laughs>
घ्या हो, थोडासा घ्या.
नको, मटणा मटणावर ताव मारायचा आहे.
चालेल.
जेवून आलोय मी,
आईला भय ना मारे. काय आलेत काय सांगाल?
जेवून आलो खरंच.
जेवून आलेत मग इकडे यायचात कशाला?
शूट करायचं आहे, दाखवायचं आपल्या युट्यूब फॅमिलीला काय चालतं alibaug मध्ये.
येस, बऱ्याच दिवसांनी पार्टी आहे, बऱ्याच दिवसांनी पार्टी आहे,
फक्त बीचच नाही, हा फक्त बीचच ना alibaug मध्ये.
सुखी पार्टी.
जेव्हा वारा सुटतो ना तेव्हा थंडी कमी होते. आता हिवाळा आहे, मध्येच थंडी येते, मध्येच गायब होते. आणि बंदूक असे वाजवतात कॅसिओ, कॅसिओ म्हणजे पियानो, तसे सिद्धी दादा वाजवतात. मोबाईलवर दाखवतात बघा. ऐकायला मजा वाटते.
हा नवीन गाणं.
चला तयारी चालली आपली आता जेवाची.
जेवाची
एकदा जेवून दे.
भाऊ, गमेलातला घ्या कोंडा, बैलांना कालवलाय.
हे काय काय चालले काय?
गमेल कालवलाय बैलाचा,
हा गमेल भर
आता बिर्याणी बनवायची आहे.
गमेल कालवलाय बैलाचा.
धमेल भरून भात आणि टोप टोप भरून रस्सा.
नाही नाही, वाफेवर देता ना? हा वाफेसाठी ना?
हो भाऊ, धमेल भरून भात आणि टोप भरून रस्सा.
हा हा ते युट्यूबला असतात ना व्हिडिओ, ते साऊथ
हे काम कर, घमेलातच कालव सगळा.
हा, ते जाम
साईडचे,
हा
जाम खातात ते असे.
एकाच प्लेटमध्ये
हो, ते आपला दाखवू नको, नाही तर कोण आपल्या
नाही, केलेचे पानात, केलीचे पानात, केलीचे
केलीचे मारत असतात, बरोबर. हे
जेवायला पण नाही बोलवायचा.
पानात.
बघता वाटते.
ते आमच्या असल्या व्हिडिओ नको दाखवू, कोण जेवायला पण नाही बोलवणार.
हो भाऊजी, तो आमच्या मण्याला पण घ्या जरा.
हा जेवायला नाही म्हणत. हा ह्यांच्या इथं आलो आपण परेशाकडं.
तो मने आमचा,
टॉमी ना आहे, राजू ना,
तो राजू आणि दुसरा टॉमी पण आहे आमच्या इथं.
टॉमी पण आहे.
गोल्डी पण आहे.
मग कोण? गोल्डी पण आहे, कुत्री आहे.
गोल्डी आहे तिकडे आतमध्ये आहे, डॉबरमॅन आहे.
म्हणजे कोण रात्री आलं, तुमचं कसं शेतात घर आहे ना, नाही ना होऊ शकत.
कोण येऊ शकत नाही, येऊ शकत नाही कोणी. नाही.
हा बघा त्याचा काय श्रद्धांजली वाहायला तसा बसलाय.
कांदा कोणला पाहिजे?
कांदा.
टोपाला कातल लागला बहुतेक.
हे बघा
पहिल्या फेरीलाच एवढा संपला.
ना ना नसल ना तर परत जा कल्याणकडं, कापाला सांग, तोडा सांग.
संपवायचं आहे चार किलो.
थांबा.
अ, कमी द्या, कमी द्या.
बस बस त्याला बस झालं,
नाही नाही नाही, वाटीवर गेम आहे.
नाही, कमी कमी.
नाही थांब
अरे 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 अरे.
बस.
नाही, काहीतरी वेगळाच नाव बोलतो तो.
या काय नाही, जेव्हा सावकाश जेव्हा हो.
बटाट दे, बटाट दे.
मस्करी केली. कसं झालंय सांगितलं नाही कोणी.
एक नंबर,
कोणाला पाहिजे?
हा
आम्हाला समजत त्यांना बघा.
जबरदस्त.
तो पण मटण खाईल मी.
गोंधळाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
कोण करणार आहे पण
म्हणजे आम्ही खायला येऊ फक्त, ते काय बनवायला नाही येणार.
खाण्याची ऑर्डर स्वीकारल्या जातील असं.
आणि त्यावर आम्ही टेस्ट टाकू, त्यावर आम्ही टेस्ट टाकू कशी बनवलेली.
हा बघू तो. ए भात गरम करत ठेवू काय?
आता कुक, तू कुकचं काम बघा, वाडाला पण कुकच आहे.
काय पाहिजे? पाणी घे.
ते वाडाला म्हणजे तुम्हाला एक तर माहिती नाही, राहायला तर शेवटला जाम भरपूर तरी राहतं,
हा
नाही तर काय तेव्हा टोप सुकला आत्ताच.
नाही तर मग कातल तरी लागतं.
बाजूला कुठला तरी टोप आणून ठेवायला पाहिजे तो काढून.
कातल लागलाच हो खरं.
खरं
हा काय हे बघ.
खपला पहिल्या फेरीत.
मटन आहे ना, बिर्याणीला एक नंबर होता.
अक्षय घे. नाही संपूर्ण नाही, नंतर मग द्यायला टाइम नाही मला.
चापच होता अख्खा.
असा मांडवात वाढतो असा वाढला पाहिजे.
घे रे
बोल
अक्षय लाजू नको रे.
मटण मस्त बनलं.
हो, बोलते काय
अरे खा, कुत्रा टाकण्यापेक्षा खा. ते शिवी नको. पप्पन तुला
पपन चायनीज खाणार माणसा.
थोडस घे.
पण अरे कशाला कशाला, अरे
अरे जरासं घे यार, घे अरे थोडस घे.
येडा आमचा शेतावरचा ढेपा राईस घे,
अरे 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 नको, अरे नको.
डेपलातला राईस, डेपलातला.
पाहिजे तर
ढेपला राईस घे.
बरोबर खाते तो.
खराब आरबड. तुला घालू काय रे? म्हणजे हे हा?
एक नंबर मटण बनवलं नानांनी,
हा खरंच मस्त आहे.
मस्त आलं मस्त.
शंभर टक्के मस्त बनवलंय.
बरेच दिवस बरेच टायमाने बोललेत तुम्ही.
एक वर्षाने जवळजवळ पार्टी झाली आमची,
याचा काय चाललाय? झाकण ठेव झालं, झाकण ठेव.
एक वर्ष
त्याच्यानंतर ही परत एकदा चव घेतली आम्ही मटणाची.
बारबोडा परत तोच हात घालतोय त्याच्यात.
नाना कुक बेस्ट काय?
एक नंबर.
दरवेळी एक नंबरच असत.
नाना जास्त कुक प्रत्येक वेळी
हा नानाच कुक असतो आणि भांडी पण नानाच घासतो शेवटला.
भांडी घासत आहे मी.
<laughs> आणि वाढतं पण नानाच.
हा सगळे नानाच करतो आम्ही.
आता आपल्याला टॉर्च उडवायचा आहे जेवून झाल्यावर.
काय
भांडी घासाचा
भांडी कोणी घासाची ती, मग काय
असं आहे?
जो बोकड आणून देत ना,
नंबर लावा ना मग ह्या पार्टीला, हा जो दुसऱ्या पार्टीला तो.
हा
जो बोकड आणून देत तो भांडी नाही घासत.
हा
बोल.
शेवटच्या फायनलच्या गाड्या आहेत.
फायनलचा तो बघा, तो पुरा फायनलचा आहे.
कोण?
हा
हा आणि त्याची
I I हा हा पंढरी शेठ फायनल मारणारच आहे बहुतेक.
नाही, जेवू दे जेवू दे जेवू दे.
जेवते मग मागासपासून जेवते
स्ट्रेचेबल आहे, स्ट्रेचेबल.
हा
तो, अजून जेवते काय? स्ट्रेचेबल आहे पिशवी त्याची.
बस बस.
उत्तम प्रकारचा टेस्टर आहे तो. टेस्टर आहे हा.
हम्म.
नाही पण आपण रसा पण पिल्ला ना.
टेस्टर दोन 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 वाट्या तुम्ही याच्या अगोदर पण पियाला तो.
हा दोन वाट्या
चार चार
मग काय, असू दे असू दे, खाऊ दे.
असू दे.
असं देव ज्याला पाहिजे तेवढा खातो.
काम केले ताई.
मग
हो काम म्हणजे ती मलनी काढली त्यांनी आणि ढेप त्यांनीच फोडली ती. ते काय माडे बिडे त्यांनीच लावले मगातपासून. काम काय नुसताच सहा वाजल्यापासून आलाय लेबर लेबर
हो पण तुम्ही नव्हते तेव्हा ते आलेले.
आणि तो वालाचा बियाणा फोकला तो पण सांग.
कामाला.
मकरून जा.
मळली कधी आपली?
मल्ली पुढच्या मंगळवारी.
मंगळवारी आहे.
हा, हे सर्व सर्वच येणार आहेत आता.
हे सगळे मलनकर हेच आहेत काय? येणार ना?
मी असतं जेव्हापुरता असतं.
हो काय? हे बघा एवढी मलनी मारायची किती भारी ते?
पन्नास
दीडशे
पन्नास नाही, किती आहेत?
पन्नास पन्नास
पन्नास रुपये
पन्नास आहेत. पन्नास हजारांची मळणी आहे. खलं कुठं करायचं आहे?
इथं ताडपत्री आता खरं ना.
तिथंच.
ताडपत्रीवर.
हम्म
आता हे सगळे जण येणार आहेत आता ताडप हे मल्ली.
आम्ही येऊ मलनी झाल्यावर भात न्यायला
चालेल, सुरुवात कितीला करता? सकाळी पहाटे?
सकाळी चार वाजता.
चार वाजता.
मला पहिल्यांदाच प्रॅक्टिस. तुम्ही कुठं? इथं?
भाऊजी जेवून घ्या.
भाऊजी
भाऊजी जेवले.
नको मी असं
त्याला म्हणलं, जेवशील तू भाऊजींचे ताट आहे.
हे बोलल्यावर मला हसायलाच येते हो.
त्याला म्हटलं आता
अहो भाऊजी करता काय, जेवून घ्या
नको, आपलेच पोर आहे, जेवू दे त्यांना.
ना, असू दे घ्या, जेवून घ्या.
नको, जास्त नाही खाई,
मगातपासून वाढता तुम्ही, जवळजवळ दीडशे जणांना वाढला, जेवून घ्या. तुम्ही पण आपलेच आहेत ना, जेवून घ्या
जेवू दे त्यांना. चुलीवर जाम मटण आहे, आपल्याला शेवटला जाम खायला भेटेल.
ना, असू दे, ते समजेल तुम्हाला जाम किती आहे तो. तुम्ही जेवून
घ्या घ्या आता आता
हा
वाडा. जास्त का खायत नाही पोरं, मला
भाऊजी
अहो आपली
माहित आहे.
हा
पोरं खात आता बोकड खातील असं बोल.
भाऊजी भाऊजी
हो भाऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर आहे.
हॅलो हॅलो माईक.
नाही पण ही आपल्याला टफ आहे जरा.
हा बर.
बोला तुम्ही एकदा.
कॉरिडॉर न्यायची ते.
भाऊजी जेवून घ्या.
आज आहे ना सासरवाडी खास आमंत्रण आहे आपल्याला. मटणाचं जेवण आहे बघा, आत्ताच शिजवलंय. बँजो वाटी ना आपली शिवनेरी म्युझिकल ग्रुप सातीर alibaug त्यांचा मस्त की जेवण आहे.
भास्कर तोंड नको दाखवू.
आणि मटण जाम शिजलंय, पाच किलो मटण आहे. आणि माणसं का दहा बारा आहेत, ते का जास्त संपणार नाही. चला
भाऊजी जेवून घ्या, असू द्या, घ्या जेवून घ्या.
नको एवढे लवकर कुठं, नको
अहो घ्या हो, याला द्या, याला द्या, भात द्या.
बस बस बस.
अहो भाऊजी करता काय, जेवून घ्या
नको, आपलेच पोर आहे, जेवून दे त्यांना.
ना, असू दे घ्या, जेवून घ्या.
शेवटला का राहिलो माहित आहे, नंतर आहे ना आपल्याला जाम खायला भेटेल मटण. चला वाढू, हे काय जास्त खाणार नाही.
काय ना लसूण खायला लागलं इकडं.
चला हो देऊ काय थोडा हो,
नाही बस बस,
नको नको.
थोडा घ्या,
अरे खा खा
नको लसूण खाते इथं.
नको कशाला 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 नको
अरे खा घे.
या हो.
कशाला, अहो कशाला कशाला, अहो नको,
अरे अरे कुत्र्याला टाकण्यापेक्षा तू खा. अरे कुत्र्याला टाकण्यापेक्षा तू खा.
अहो नको
द्या द्या थोडासा कुत्र्याला टाकण्यापेक्षा द्या.
घे घे घ्या घ्या द्या द्या द्या,
नको नको द्या नको.
हा बस
असू द्या द्या द्या.
नाही घेत असू दे, आपल्याला राहील.
जाऊ दे मग कुत्र्याला होईल.
नाही राहू दे मग.
बरं आहे बरं आहे, असू दे होत
नाही जास्त आम्ही नाही देत.
याला दे, याला दे.
हा हा
भाऊजी जेवून घ्या.
नको, आपलीच पोरं आहे.
नाही हो जेवून घ्या लवकर.
अहो नाही, पहिलं जेवून घ्या.
पोरं जास्त जेवली नाही, आपल्याला जाम मटण आहे.
हो जाम शिल्लक राहिला, या या या, हे बघा, हे घ्या घ्या.
थांबा आता या पाठी आपलं भात ठेवून दे पहिला, मटणाकडे बघून दे.
हा भात ठेवा, पहिला मटण घ्या.
चला घेऊ.
हा हे घ्या.
ह्या काय कायच नाही राहिला,
या काय काय नाही राहिलं आता, जाऊ दे आता.
मला वाटलं जाम आहे.
अहो तुम्हाला सांगितलं आधी जेवून घ्या, तर तुम्ही काय जेवलेच नाही, आता राहा उपाशी.
मी जेवलेलो ना म्हणून त्यांना बोललो तुम्ही जेवून घ्या, मग राहिलं तर मी जेवीन, कारण का भूक नव्हती. जेवल्यावाल्या किती जेवणार.
ए सागर तो
बटाटे राहिलेत मला आता. आणि आम्ही यांना रील्स केले एक, इंस्टाग्रामला नक्की बघा. इंस्टाग्राम I D डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि खाली हां इंस्टाग्राम I D डिस्क्रिप्शनमध्ये देतोच, लिंक देतो डायरेक्ट, तिथे जाऊन तुम्ही इंस्टाग्रामला आपलं जाऊ शकता. आणि इंस्टाग्राम I D आपला samresh vlogs, जसं चॅनलचं नाव आहे तसं इंस्टाग्राम I D आहे. ओके, पहिल्यांदा बनवली आणि रील्स बनवताना आहे ना हसून हसून फुगलो.
तब्येत काय झाली?
पहिल्यांदा बनवली अशी कॉमेडी रील्स, खूप मजा आली.
बे पाणी दे.
आणि बंधू नका बोलायला नको, ते काय कॉमेडी करतच असतात. मला जाम हाट गेली. नाही, ते मटण मस्त झाले हो, मस्त झाले.
मस्त ना?
चला, आम्ही एन्जॉय केला व्हिडिओ.
हा. हा, तुम्ही पण करा.
व्हिडिओ करताना तुम्ही पण एन्जॉय केला असेल आणि हे वातावरण मला जाम आवडलं. चला, हे बघा, बाय बाय. माझ्याकडून बाय बाय, ह्यांच्याकडून सांगा. हो, करा बाय बाय.
बाय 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 परेश, गुड्डी सगळा.
Bye bye.